NDT न्यूजच्या बातमीपत्रामध्ये मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. नंदुरबार लोकसभा निवडणुकीत डॉक्टर हिना गावित यांच्या अडचणीत वाढ, दोन दिग्गज नेत्यांचा काँग्रेसला पाठिंबा. उन्हाच्या तडाख्याने शीतपेयांच्या विक्रीत वाढ. भर रस्त्यावर महामंडळाची एसटी बस पडली बंद, प्रवाशांचे हाल. shahada शहरात श्री रामनवमी उत्साहात साजरी. श्री रामनवमी निमित्त संकल्प ग्रुप shahada रक्तदान शिबिर संपन्न. श्री रामनवमी निमित्त khetia येथे जल्लोष. आता सविस्तर बातम्या.
सर्वसामान्य शहादेकर, तळोदेकर या नंदुरबार जिल्ह्याचा नागरिक असेल, यांनी आता यावेळेस ठरवलेलं आहे की यावेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये नंदुरबार लोकसभेमध्ये डॉक्टर हिनाताई गावित यांना मतदान करायचं नाही.
नंदुरबार लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष जयपाल सिंग रावल व shahada कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी आपली भूमिका जाहीर करण्यासाठी सहकारी व कार्यकर्त्यांच्या बोलावलेल्या बैठकीत उपस्थित कार्यकर्त्यांनी या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे उमेदवार डॉक्टर हिना गावित यांना मतदान न करता काँग्रेसचे ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या पाठीशी एकमताने उभे राहावे अशी भूमिका दोघांनी घेतली आहे. याच्या निवडणुकीच्या परिणामावर काय प्रभाव होतो हा येणारा वेळच सांगेल.
आम्ही मागच्या 15 दिवसापासून, महिनाभरापासून मंथन करतोय, कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचतोय की नक्की आपण भूमिका काय घेतली पाहिजे. अनेक आमचे समर्थक आहेत, हे भारतीय जनता पक्षातले आहेत, काँग्रेसमधले आहेत, राष्ट्रवादीमधले आहेत, शिवसेनेमधले आहेत. आणि म्हणून आम्ही म्हटलं की आमचा जो सर्व बेस आहे, आमच्या मागे कोणी नेता जरी नसला तरी सर्व पक्षीय लोक आहेत ज्यांनी आम्हाला चांगल्या वाईट दिवसामध्ये आमची साथ सोबत ठेवली. आणि या सर्व लोकांना विचारल्यानंतर आम्ही ही सभा घेण्याचा निर्णय घेतला. मगाशी मुन्नादादा म्हटले की गावित साहेबांच्या जवळचा जो गोतावळा आहे तोच मुळात चुकीच्या लोकांचा आहे. खासदार डॉक्टर हिनाताई गावितांना म्हणून सरळ सरळच बोलतो, आता काय लपून छपून बोलण्याचा विषय नाही. खासदार डॉक्टर हिनाताई गावितांना मदत करायची की नाही, मतदान करायची नाही की तुम्ही सांगा, ती भूमिका आम्ही घेऊ.
या परिसरातील शेतकरी म्हटला, जेव्हा आम्ही ऊसाचं आंदोलन करत होतो, जेव्हा या परिसरातील कापूस उत्पादक शेतकरी आंदोलन करत होता, त्याच्या पाठीशी एक दिवस सुद्धा हे लोक उभे राहिलेले नाही. या लोकांना आम्ही आता मतदान करणार नाही, यांची साथ तुम्हाला सोडावी लागेल, अशा प्रकारचा आदेश या परिसरातील शेतकऱ्यांनी केला. मागच्या अनेक वर्षापासून ही उपसा सिंचन जल योजना सुरू करू याच्यासाठीचे आश्वासन देत आहे. निवडणुकीच्या तोंडावर म्हणे आम्ही आता या सर्व 22 उपसा सिंचन योजना सुरू करू, सिंचनाची व्यवस्था शेतकऱ्यांसाठी सुरू करू. परंतु मागच्या 10 वर्षामध्ये फक्त इलेक्शन आला की फक्त तेव्हाच त्यांना या गोष्टी सुचतात, इतर वेळी त्यांना या गोष्टींच्या बाबतीमध्ये कुठलाही विचार करायला वेळ मिळत नाही. म्हणून आमचे शेतकरी म्हणतात की यावेळेस डॉक्टर हिनाताई गावित यांना मतदान करायचं नाही. आम्ही आमच्या या परिसरातील आदिवासी बांधवांकडे गेलो, जे रात्रंदिवस आमच्या सोबत असतात, त्यांना आम्ही विचारलं की नक्की काय भूमिका घेतली पाहिजे, मदत केली पाहिजे का नाही केली पाहिजे. आमचे आदिवासी बांधव म्हटले, दादा, एकाने तर व्हिडिओ दाखवला मला, तो म्हटला दादा ही बघा, ही मणिपूरचा व्हिडिओ बघा म्हणे आमचा, तुम्ही सांगा आम्ही काय केलं पाहिजे. एक आपल्या समाजाची जर कधी महिला जिची नग्न धिंड अख्खा मॉब काढत असेल, बेधुंद जमाव काढत असेल आणि त्याच्या बाबतीमध्ये एक चकार शब्द सुद्धा जर कधी आमचा निवडून आलेला खासदार बोलत नसेल तर त्याला आम्ही मतदान करू शकत नाही. ही भूमिका आदिवासी बांधवांनी घेतलेली आहे. एका आदिवासी बांधवाने मला ज्या पीडित महिलाचा व्हिडिओ दाखवला, तिचा जो पती होता त्याचा व्हिडिओ दाखवला, त्या पतीच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि त्या मणिपूरमध्ये ती जी महिला होती तिचा पती या देशाच्या सीमेवर रक्षण करणारा सैनिक होता. तो सैनिक खेदाने म्हणत होता की मी देशाची सीमाचे रक्षण करू शकलो, परंतु मी माझ्या पत्नीचे रक्षण करू शकलो नाही, याची खंत मला आहे. हे दुःख त्या आदिवासी बांधवांनी मला सांगितलं. ते म्हटले की यावेळेस भाजपला आपण मतदान करू शकत नाही. आमचे अनेक राजकीय पक्षांमध्ये मित्र आहेत, भारतीय जनता पक्षामध्ये, शिवसेना, राष्ट्रवादी सर्व पक्षांमध्ये आमचे लोक आहेत. आम्ही त्यांना विचारलं की यावेळेस कोणाला मतदान करायचं. आमचे राष्ट्रवादीचे बांधव असतील, शिवसेना शिंदे गटाचे बांधव असतील, हे तर त्यांच्या घटक पक्षातले आहेत, पण ते सुद्धा म्हणतात की हिनाताईंची निवडणूक जाहीर झाल्यापासून एक दिवस सुद्धा आम्हाला विश्वासात घ्यायला तयार नाही, आम्ही तर यांना यावेळेस अजिबात मतदान करणार नाही, तुम्हीही करू नका, अशा प्रकारची भूमिका ते लोक घेतात.
भाजपचे डॉक्टर विशाल वळवी, ज्यांचं पूर्ण आयुष्य, ज्यांचा परिवार 30 वर्ष 35 वर्ष या पक्षासाठी खपत होता, अशा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांपर्यंत आम्ही गेलो. आम्ही त्यांना विचारलं की तुमच्या मनामध्ये काय आहे, तर भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता, मी तर म्हणतो बहुतांशी कार्यकर्ता, त्यांनी सुद्धा आम्हाला हेच सांगितलं की या वेळेस आम्हाला डॉक्टर हिनाताई गावित यांना मदत करण्याची इच्छा नाही, तुम्ही सुद्धा करू नका. सर्व भारतीय जनता पक्षाचे तुमच्या छातीवर हात ठेवून सांगा, तुम्ही सगळेजण हिनाताईंना तिकीट मिळाला नाही पाहिजे याच्यासाठी सगळेजण मुन्ना दादा लॉबिंग करत होते, याचे आपण दोघं जण साक्षीदार आहोत. आम्ही सुद्धा डॉक्टर श्री राजेंद्र गावित नावासकट सांगतो, त्यांना तिकीट मिळावं याच्यासाठी आम्ही सुद्धा प्रयत्न करत होतो. परंतु मगाशी सांगितलं त्याप्रमाणे धनशक्तीच्या विरोधामध्ये कोणाचं काही चाललं नाही आणि हे तिकीट परत ताईंना मिळालं. आम्ही या परिसरातली shahada शहराच्या जनतेला विचारलं, सर्व पत्रकार बंधूंना मी तुम्हाला सांगतो की नक्की कोणाला मदत केली पाहिजे. या shahada शहरातील प्रत्येक नागरिकाने असं सांगितलं की मागच्या 4 वर्षापासून आपण या dondaicha रस्त्यासाठी आंदोलन करत होतो, एक दिवस सुद्धा खासदार उभे राहिले नाही किंवा गावित साहेब उभे राहिले नाही, संपूर्ण shahada शहर रस्त्यावर उभं राहिलं तेव्हा सुद्धा या लोकांनी भूमिका घेतली नाही. सारंगखेड्याचा पूल तुटून गेला, 3 महिने या shahada तालुक्यातील सर्व लोक 80 किलोमीटरचा फेरा करून जात होते, त्याच्या बाबतीमध्ये एक चकार शब्द या लोकांनी काढलेला नाही. तर यावेळेस शहादेकर सुद्धा म्हणतायत की आम्हाला हिनाताईला मदत करायची नाही, त्यांना मतदान करायचं नाही. यावेळेस जर मतदान करायचं असेल तर जो सक्षम पर्याय आहे काँग्रेसचे ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना मतदान करावं लागेल, हीच वस्तुस्थिती आहे. आता मगाशी 10-15 दिवसापूर्वी एक व्हिडिओ फिरत होता राजूभाई, ते म्हणे आपला गोवाल पाडवी नवीन उमेदवार आहे, त्याला काय अक्कल आहे. अहो ताई, तुम्ही 2014 मध्ये MBBS ची परीक्षा देत असताना खासदारकीला उभे राहून गेले, 9 टर्म खासदार माणिकराव गावितांना निवडताना सुद्धा लोकांनी तुमचा अनुभव बघितला नाही. तुम्ही काहीतरी स्वप्न दाखवली की तुम्ही पूर्ण करणार या आशेने या जिल्ह्यातील भोळी जनतेने निर्णय तुमच्या बाजूने दिला आणि म्हणून यावेळेस तुमचे 10 वर्षाचे कारकीर्द आम्ही बघितल्यानंतर आम्ही सुद्धा ठरवलेलं आहे की काँग्रेसचे गोवाल पाडवी यांनाच आम्ही मतदान करणार, यांनाच आम्ही मदत करणार. आणि जर कधी त्यांनी 5 वर्षामध्ये चांगलं काम केलं नाही तर आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहून दिलेली आहे, लोकशाहीमध्ये लायसन्स रिन्युअल करण्याचा अधिकार हा नेहमी मतदाराचा असतो. 5 वर्षामध्ये त्यांनी काम चांगलं केलं नाही तर त्यांचं सुद्धा लायसन्स आम्ही रिन्युअल करतो.
मी तर इथपर्यंत ऐकलं की 22 तारखेच्या फॉर्म भरायला चंद्रशेखर बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीसजी येणार होते, परंतु परवाचा ABP माझाचा पोल बघितला आणि त्यांनी सुद्धा कॅन्सल करून टाकलं म्हणे.
आमच्या सांगण्यावरनं तुम्ही भारतीय जनता पार्टीला डॉक्टर हिना गावितांना 10 वर्षात 2 वेळा मतदान केलं. डॉक्टर हिना गावितांना भारतीय जनता पार्टीमध्ये आणणारा पैकी मी प्रमुख आहे. ते कसं आलं, ते कसं झालं ते मला माहिती आहे. आणि त्याच्यामुळे परंतु त्याच्यानंतरची जी परिस्थिती निर्माण झाली आणि गेल्या या 1-1.5-2 वर्षामध्ये इतकी परिस्थिती खराब झाली, त्यांना अनेक चुकीचे लोक भेटले, त्यांना कार्यकर्त्यापेक्षा पैसा आणि पैशापेक्षा कोणी मोठं नाही हे सांगणारे ठेकेदार भेटले. ठेकेदार कधी कार्यकर्ता नाही होऊ शकत. ठेकेदार हा कार्यकर्ता होऊ शकत नाही. कार्यकर्ता हा मातीतनं जन्मावा लागतो, कार्यकर्ता हा संघर्षातनं निर्माण होत असतो.
NDT न्यूजसाठी जगन ठाकरे, shahada. shahada शहरासह परिसरात तापमानाचा पारा 44 अंशापर्यंत पोहोचल्याने शीतपेयांची मागणी वाढल्याने शीतपेयांच्या दुकानात नागरिकांची एकच गर्दी दिसून आली. यावेळी शहरातील नगरपालिका परिसरातील लिंबू पाणी ठेलागाडी विक्रेत्यांच्या लॉरीवर लोकांची गर्दी दिसत होती. याच्या शीतपेय बनवणाऱ्या कारखानदारांना मोठा फायदा होत आहे. अशा रासायनिक शीतपेय नागरिकांच्या आरोग्यासाठी धोकेदायक तर नाही ना, यावर शोध करण्याची गरज आहे. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. shahada आगारातून निघालेली shahada nandurbar ही बस shahada स्थानकावरून 11:30 निघाली असता काही मिनिटातच शहरातील मुख्य रस्ता गांधी पुतळाजवळच अचानक बंद पडल्याने त्या मार्गावरील वाहतूक काही मिनिटातच जाम झाली. वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे अशा पाहिल्यावर वाहक व रस्त्यावर जाणाऱ्या नागरिकांच्या मदतीने ST बसला धक्का मारत रस्त्याच्या कडेला लावण्यात आले. या प्रक्रियेत तब्बल 1 तास लागले व बस रस्त्याला लागून उभे राहिल्याने या रस्त्यावरील वाहतूक देखील मोठ्या प्रमाणात ठप्प झाली होती. shahada आगारातील अनेक ST बसांची अवस्था बिकट झाली आहे. यामुळे तालुक्यातील व शहरातील नागरिकांसाठी ही काही नवीन बाब नाही, अशी चर्चा यावेळी नागरिक करत होते. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. श्री रामनवमीनिमित्त shahada शहराला भगवामय करण्यात आले होते. यावेळी भव्य मोटारसायकल रॅली काढण्यात आली होती. रामनवमी उत्सव समितीतर्फे यंदा विविध आरस दिखाव्यासह वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. तसेच चौका चौकात श्रीराम भक्तांकडून पाणी, सरबत, ताक, मठ्ठा, पोहे, मसाले भात अशा प्रकारचे अनेक स्टॉलही लावण्यात आले होते. यावेळी shahada पोलीस प्रशासनामार्फत शहरातील प्रत्येक रस्त्यावर बॅरिकेडसह सर्व चौकात चोख असा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. NDT न्यूजसाठी राजू मंसुरीसह जगन ठाकरे, shahada.
श्री रामनवमी निमित्त संकल्प ग्रुपतर्फे सालाबादाप्रमाणे यंदाही रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिराचे आयोजन नगरपालिका समोरील एकलव्य चौक प्रांगणात करण्यात आले. या रक्तदान शिबिराला 83 रक्तदात्यांनी रक्तदान केल्याची माहिती संकल्प ग्रुपचे अध्यक्ष पिनाकिन पटेल व पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांच्या वतीने खेतिया येथे श्री रामरथ भगवा रॅली मोठ्या जल्लोषात काढण्यात आली. अयोध्या येथील रामललाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेनंतर ही पहिलीच मिरवणूक काढण्यात आली आहे, असे येथील बजरंग दलाचे अध्यक्ष सुनील सोनीस यांनी यावेळी सांगितले. ही मिरवणूक शहरातील विविध मार्गाने ढोल ताशासह भगवे ध्वज हातात घेऊन काढण्यात आली होती. यावेळी चौका चौकात पोलिसांचा कडक बंदोबस्त होता. NDT न्यूजसाठी प्रशांत शिरसाट, खेतिया.